बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही साहित्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजर्षी शाहू महाराजांचा जय असो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय असो, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय असो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. छत्रपती
सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून शिव शा शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा असून ह्याच जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, आ- अठरा पगड जातींना बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलीच, त्याच विचाराने श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale चालत आहेत. सातारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची सदैव भूमिका सर्व जाती धर्मातले लोकांना घेऊन एकरूप करून त्यांच्या विकासासाठी असते. याच अनुषंगानं आज कराडेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होत आहे. या सभेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी जनपरिवर्तन युवा शक्तीचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं सभेमध्ये सामील होत आहोत आणि साताराचा आवाज, महाराजांचा आवाज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये मध्ये जावा ही आमची प्रयत्नशील राहू. आणि एकच सांगतो, ह्या बारीनं उदयन महाराजांचा विजय नक्कीच आहे. जय भीम, जय शिवराय.